मी तुम्हाला दाखवणार आहे, हा या फोटोग्राफमध्ये दोन व्यक्ती दिसत आहेत. हा जो व्यक्ती आहे तो सलीम कुत्ता आहे, जो 93चा बॉम्बलास्टचा जो प्रमुख आरोपी आहे दाऊद इब्राहिम, त्याच्या जवळचा साथीदार आहे. ह्या लोकांनी एकत्र मिळून 93मध्ये 227 निरपराध मुंबईकरांचा जीव घेतला. 700पेक्षा जास्तही मुंबईकरांनी त्यांचा म्हणजे जखमी झाले. ह्या सलीम कुत्ताबरोबर हा जो दुसरा माणूस तुम्हाला जो दिसतोय तो सुधाकर बडगुजर, हा उबाठा सेनेच्या नाशिकचा प्रमुख आहे, महानगर प्रमुख आहे. आता हा जेव्हा पेरोलवर बाहेर हा सलीम कुत्ता होता तेव्हा हा सुधाकर बडगुजर आणि हे लोक एकत्र मिळून पार्टी करत होते आणि पार्टी केल्यानंतर त्याचा पेरोल संपला आणि तो परत जेलमध्ये गेला. मुद्दा माझा एवढाच आहे की हा अशा पद्धतीच्या एका राजकीय पक्षाचा प्रमुख, शहराचा प्रमुख अगर अशा पद्धतीच्या पार्ट्या करत होता तर हा सुधाकर बडगुजर नेमकं कोणाचा माणूस आहे? कारण हा फार लहान माणूस आहे, ह्याला कोणाचा वरदस्ता आहे, ह्याला कोणाची साथ आहे, हे सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीची आम्ही सगळ्यांनी, सगळ्याच सदस्य, नाशिकचे पालकमंत्री असो आणि सगळ्या जणांनी आम्ही मागणी केली, त्यानुसार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याच्यावर SIT जाहीर केलेली आहे. मलाही ही चौकशी हवी आहे, कारण का हा फार छोटा माणूस आहे. बडगुजर हा संजय राऊतला विचारून त्या पार्टीमध्ये गेला होता का? तो जे काय सलीम कुत्तावर उठबस करत होतो ह्याला मान्यता संजय राऊतची होते का? किंवा अन्य वेळी तो बडगुजर ह्यांच्या मांडीवरच बसलेला असतो, ह्यांची गाडी सोडून दुसरी कुठेच बसत नाही. म्हणून आता संजय राजाराम राऊत असो, उद्धव ठाकरे असो, हे लोकांनी आता महाराष्ट्राला आणि देशाच्या जनतेला आणि प्रामुख्याने SITला उत्तर द्यावं.